आज सकाळ सकाळी आमच्या बंधुराजांचे पुण्याहून घरी आगमन झाले, कारण आज आहे रक्षाबंधन. त्यामुळे मी रांगोळी काढायला घेतली आणि बसकटाने रांगोळी काढून आमच्या बंधुराजांचे सिंहासन तयार केले. रांगोळी काढता काढता लक्षात आले की आमच्याकडे तर हिरवा रंगच नाही आहे, त्यामुळे जांभळा रंग घालून आम्ही पानं काढली. हमारे यहाँ ऐसा ही होता है. रांगोळी तर काढून झाली, पण ओवाळणीचं ताट अजून बाकी होतं. त्यामुळे ओवाळणीचं ताट तयार करायला घेतले आणि दिव्यामध्ये वात घालण्याचे हे अथक परिश्रम माझे चालू झाले. मला भीती होती की माझे अथक परिश्रम माझ्या आईने पाहू नये, कारण तेवीस वर्षाची घोडी झाली तरी आणखी दिव्यामध्ये वात घालता येत नाही, हा एक टोमणा मला माझ्या पंधरा दिवसांसाठी तरी पुरेसा होता. शेवटी मला त्या प्रयत्नांना यश आलेच म्हणा. नंतर काय, ताट तयार केलं, दिवा, तांदूळ, पेढे आणि छान अशी राखी ठेवून आमचं ताट रेडी आहे. तसेच दिवा लावला आणि सिंहासन तर रेडी, पण आमचे बंधुराजेच गायब होते. त्यामुळे म्हटलं थोडंसं रंगरंगोटीचा कार्यक्रम करूनच घ्यावा ठरवला. लाल अशी चुटूक लिपस्टिक लावली आणि नाजूकशी लायनर लावली. तसं तर मला मेकअपची फार आवड आहे, पण माझ्या स्किनला कदाचित ते पटतच नाही, कारण जरा मेकअप केले की पिंपल्स आलेच म्हणून समजायचे. त्यामुळे छोटीशी लायनर आणि लिपस्टिक पुरेसे आहे माझ्या मेकअपसाठी आणि छोटीशी नाजूक टिकली लावून I am ready. तसं तर मी चार डोळ्यांचा प्राणी असल्यामुळे माझ्या बाजूला काढले काढून ठेवलेले दोन डोळे लावून एक फिट चेक दिला अँड रेडी. सो आमचा हिरो देखील इथे रेडी आहे. By the way, this is my first vlog and I am very excited for it. But माझ्या लहानशा भावाला त्याच्या मोठ्या बहिणीचा बालिशपणाच वाटतो आहे, होता रहता है. आणि माझ्या भावाबद्दल सांगायचं झालं तर हा जितका आता इनोसंट अँड मॅच्युअर दिसतो, त्याच्या दहा पटीनं आगाऊ कराटा होता. आम्ही वयाचे सतरा अठरा वर्ष सगळे सण एकत्र साजरे केले, पण एज्युकेशन निमित्त मी पुण्यात राहायला गेले, त्यानंतरनं मी जॉबसाठी मुंबईत गेले आणि हा पुण्यात गेला. त्यामुळे आमच्यामध्ये इतके लाँग डिस्टन्स सिबलिंग रिलेशन तयार झाले की मागचे दोन वर्ष आम्ही राखी पौर्णिमा साजरीच केली नव्हती. सो यावर्षी आम्ही ही राखी पौर्णिमा खूप आनंदात आणि खूप मस्त साजरी केली एकत्र. सो माझा मोठा भाऊ देखील आला होता. After that we had a good clicks of a pics to post on Instagram. <laughs> Bye bye.